Jalna शहरातील भक्तेश्वर नगर, अंबड रोड, Jalna या ठिकाणी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनी राज्यातील आणि जिल्ह्यातील तसेच परिसरातील महिलांसाठी एक अभिनव उपक्रम राबविण्याचा निर्णय गणेश उत्सवादरम्यान घेतलाय. हा निर्णय म्हणजे महिलांना व्यवसाय करण्यासाठी ते 10,000 रुपयांची आर्थिक मदत देणार आहे. यामध्ये काही अटी देखील त्यांनी लावल्या असून एका महिलेने 10 होतकरू महिलांना व्यवसायासाठी तयार करायचे, त्या महिलेने 10,000 रुपयांचा लाभ घेण्यासाठी 2200 रुपयांचा एक फॉर्म भरून तो आमच्या संघटनेच्या कार्यालयात आणून द्यावा. त्यानंतर त्यातील प्रत्येकी एका महिलेला 10,000 रुपयांची आर्थिक मदत व्यवसायासाठी केली जाईल. त्यामुळे महिला बेरोजगार राहणार नाही या उद्देशाने त्यांनी हा अभिनव उपक्रम सुरू केला असल्याची माहिती दिली असून ते आज गणपती उत्सवानिमित्त आयोजित भंडारा कार्यक्रमात भक्तेश्वर नगर, अंबड रोड, Jalna या ठिकाणी बोलत होते. या प्रसंगी नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच गणेश भक्त उपस्थित होते.
नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज गणपतीची आज आर्थिक मोसमी आज गणपतीचा भंडारा आम्ही आज ठरवला आहे आणि आज इथं आपला भंडारा आहे. 3 वाजल्यापासून तर 6-7 वाजेपर्यंत भंडारा आज लोकांना जीव घालण्याचा आहे. आणि त्याच निमित्ताने आज आमचं एक आम्ही संघटन म्हणून एक बांधणी सुरू करत आहे, पदनियुक्ती करत आहे. औरंगाबादचा जिल्हा अध्यक्षपद बी देणार आहे आम्ही आणि जालन्याचं शहर अध्यक्ष महिलांना पद देणार आहे. त्या माध्यमातून आम्ही एक योजना एक नेमली आहे महिलांसाठी की प्रत्येक महिलांना आम्ही एक असा धंदा व्यवसाय करण्यासाठी व राशन भरण्यासाठी एक 10,000 रुपये अशी आम्ही त्यांना मदत करणार आहे. त्या महिलांनी 9 बाया जमा करायला लागतील. दहाव्या बायाला पैसे 10,000 रुपये देण्यात येतील. त्यानंतर ती दुसरी बी बाई पैसे लोक जमा करील. अशी आम्ही एक साखळी तयार करणार आहे. आणि हजारोच्या संख्येमध्ये जर आले, लाखोच्या संख्येमध्ये बी झाले महिला, तर प्रत्येक महिलांना 10-10 हजार रुपये अशी व्यवस्था आम्ही त्याची करून ठेवली आहे. कोणत्याही महिलाला आम्ही वंचित ठेवणार नाही. त्याचा आधार कार्ड आणि फोटो आमच्याकडे एक फॉर्म आहे, हे सबमिट करणं लागन, भरणं लागन. त्या फॉर्मची किंमत आहे, ते फी आहे 2200 रुपये. 2200 रुपये देऊन त्या महिलांना या फॉर्मचा, ह्या पैशाचा लाभ भेटणार व शिलाई मशीन, एक तर शिलाई मशीन त्यांना आम्ही देऊ, नाहीतर 10,000 रुपये देऊ. त्यांनी कोणतेही दोन्हीतून घ्यावा आणि धंदा व्यवसाय त्यांनी करावा असे आम्ही
आज कोणाची नियुक्ती करण्यात आली?
आज आमचे काय नाव तुमचं पुंडलिकराव पारदे हे औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही यांची एक नियुक्ती करत आहे. आणि जालन्याचे शहर अध्यक्ष काय नाव तुमचं?
सूर्यकांत थोरात.
सूर्यकांतबाई थोरात हे वकील आहेत आणि ही महिलाला आम्ही एक शहर अध्यक्षपद देत आहे. आणि महिला जे महिला आहेत त्यांना ही योजना भेटावा म्हणून हे पद त्यांना देत आहे.
महिलांसाठी, महिलांच्या
त्यांच्यासोबत बी डायफोडे का शोभाबाई डोईफोडे आहे, त्यांना बी आम्ही एक पद नियुक्ती करणार आहे.
कल्याणासाठी. डोईफोडे.
तर हे सगळे संघटना मिळून हे आम्ही गोरगरीब महिलांना आम्ही वरती आणण्याचे प्रयत्न करणार आहे. 10-10 हजार रुपये असे त्या प्रत्येकांना आम्ही
महिलांवरील अन्याय अत्याचार जो होत असेल त्याच्यावर पण आवाज
महिलांना जे अन्याय अत्याचार व जे काही समस्या असेल तर ती येऊन आपले जिल्हा अध्यक्ष म्हणून आमचे सोनूने.
NTV news Marathi, Jalna.